नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. आज दिनांक 14/5/2025 रोजी सर्वप्रथम आज रयतेचे राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं Vanchit Bahujan Aghadi यांच्या वतीनं सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच निमित्तानं शुभ दिवस मानला गेला असल्यामुळं आज आम्ही भारतीय स्टेट बँक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट करण्यात आलेलो आहोत. त्या निमित्तानं RBI म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक याची स्थापना 1935 साली झाली. त्या निमित्तानं त्या स्थापनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सर्वात मोठं योगदान होतं. त्या निमित्तानं तसंच आम्ही आज संभाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं ते आम्ही होळनांथे शाखा SBI यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट करण्यासाठी आलेलो आहोत. तसेच मी आपले होळनांथे शाखेचे सर्व्हिस मॅनेजर कैलास सुकारे साहेब यांच्या मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो, कारण की त्यांनी आम्हाला मोलाचा वेळ काढून याच कार्यक्रमास अनुमती दिली आणि त्यांचे सर्व कर्मचारी व ग्रामस्थ यांचासुद्धा मी धन्यवाद व आभार व्यक्त करेन. धन्यवाद. चला, पुढे.